नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण त्यांची परीक्षा फीज ही परत मिळणार आहे. तर कोणत्या विद्यार्थ्यांची परीक्षा फीज ही परत मिळणार आहे? तर जे 40 तालुके आहे, दुष्काळग्रस्त तालुके आहे, त्या विद्यार्थ्यांची परीक्षा फीज ही परत मिळणार आहे. तर लिस्टसुद्धा लागलेली आहे. तर तुमच्या लिस्टमध्ये नाव आहे की नाही हे कसे चेक करायचे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील कोणत्या एका क्रोम ब्राउझरमध्ये sscboard.in असे सर्च करा. sscboard.in असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary he website दिसेल. तर ही एक नंबरच्याच वेबसाईटला क्लिक करा. ही वेबसाईटला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. यामध्ये निळ्या रंगामध्ये सर्वात खाली fees refund HSC, fees refund HSC असं दाखवत आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर इथे तुम्ही बघू शकता, सन 2023-24 मध्ये राज्यातील जाहीर झालेल्या दुष्काळ दृश्य 40 तालुके व त्या व्यतिरिक्त 1021 महसूल विभागातील 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना RTGS तसेच NEFTद्वारे परीक्षा शुल्क हा परत मिळण्यासाठी ही योजना चालू करण्यात आली आहे. तुम्हाला जर आणखी माहिती इथे पाहायची असेल तर खाली क्लिक here या ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक here या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर संपूर्ण इथं माहिती ओपन होईल. तुम्ही ही माहिती वाचून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता, शासन निर्णयानुसार जाहीर झालेल्या दुष्काळ दृश्य 15 जिल्ह्यामधील 40 तालुके व या तालुक्याव्यतिरिक्त 1021 महसूल विभागातील बाधित क्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळा तसेच उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 मधील परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांची यादी दहावीसाठीच्या विद्यार्थ्यांसाठी feesrefund.mh_hsc.ac.in ही वेबसाईट दिलेली आहे. तसेच 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी feesrefund.mh_hsc.ac.in ही वेबसाईट दिलेली आहे.
तर तुम्हाला तुमचे फीज रिफंड मिळवण्यासाठी तुमच्या शाळेमध्ये जाऊन तुमच्या वडिलाचे किंवा तुमचे बँक पासबुकची झेरॉक्स तसेच बँक पासबुकची झेरॉक्स ही जमा करायची आहे. त्यानंतर जे 40 तालुके आहे, तर कोणते तालुके आहे, तर इथे वरती तुम्ही मेनूमध्ये क्लिक करून इथे तुम्ही तालुक्याची यादी डाउनलोड करून बघू शकता. तर तालुका यादी या ऑप्शनवर क्लिक करा. तालुका यादी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. तर ही यादी डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही ते यादीमध्ये तुमचे जे दुष्काळग्रस्त तालुके आहे ते इथे तुम्ही पाहू शकता. इथे खाली या GR मध्ये खाली येऊन इथे तुम्ही बघू शकता नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, तसेच छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली हे 15 जिल्हे, तसेच नंदुरबार, चाळीसगाव, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, मालेगाव, सिन्नर, येवला, पुरंदर सासवड, बारामती, वडवणी, धारूर, अंबेजोगाई, रेणापूर, वाशी, धाराशिव, लोहारा, वार्शी, माळशिरस, सांगोली हे गंभीर दुष्काळाचे तालुके आहेत. तर तसेच सिंदखेडा, बुलढाणा, लोणार, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, करमाळा, मांडा, वाई, खंडाळा, हातकणंगले, गडहिंग्लज, शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज हे मध्यम दुष्काळाचे तालुके आहे. तर असे एकूण 40 तालुक्यातील विद्यार्थ्यांची फीज ही परत मिळणार आहे. त्यानंतर जे 1021 महसूल विभाग आहे ते जर तुम्हाला इथे पाहायचे असेल तर महसूल यादी या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही यादी डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचे असेल तर 3 नंबरला स्टुडंट लिस्ट या ऑप्शनवर क्लिक करा. स्टुडंट लिस्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर वरच्या बॉक्समध्ये 2023-24 हे सिलेक्ट करून घ्या आणि त्यानंतर एक बॉक्स सोडून खाली सीट नंबर तुमच्याकडे अवेलेबल असल्यामुळे इथे सीट नंबर टाकून सर्च या ऑप्शनवर क्लिक करा. जर सर्च ऑप्शनवर क्लिक करताच तुमची माहिती जर इथे दिसत असेल तर तुमची फीज ही रिफंड मिळणार आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच इतर मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.